नांदलगाव येथील ग्रामरोजगार सहाय्यकास मारहाण केल्याप्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल करा. कळमनुरी तालुका ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेची मागणी. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याला दिले निवेदन. बीड जिल्ह्यातील नांदलगाव तालुका गेवरा येथील ग्राम रोजगार सेवक जालिंदर सूर्यवंशी यांना दिनांक सहा डिसेंबर रोजी काही गावगुंडांनी शिवीगाळ करून मारहाण केली. त्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणी संदर्भात आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी कळमनुरी तालुका ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेने आखाडा बाळापूर ठाण्याला लेखी निवेदन देऊन त्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी संघटनेचे B D Narwade, N G Kadam, Rayghol, Santosh Mulgir, G S Pimpre, S B Jadhav यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी ग्राम रोजगार सहाय्यक म्हणून जे आमचे सहकारी नांदलगाव ग्रामपंचायत, जिल्हा बीड येथे कार्यरत आहेत, तर त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे काही गुंडांच्या मार्फत. खरं तर या राज्यामध्ये दहशतीचं वातावरण या ठिकाणी सुरू आहे. गुंडागर्दी करणाऱ्या लोकांचा गल्लोगल्ली सुळसुळाट झालेला आहे आणि याचा फटका या ठिकाणी सामान्य काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी होत आहे, गाव पातळीवरच्या अ, या ठिकाणी कर्मचाऱ्यांना होत आहे. तर तात्काळ सदरील आरोपीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या बाबत या ठिकाणी आम्ही या आमच्या कळमनुरी तालुक्यातील ग्रामपंचायत ग्रामरोजगार सहाय्यक संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. जोपर्यंत या आरोपींना या ठिकाणी तात्काळ गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी ही संघटना या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि म्हणून तात्काळ शासनानं या विषयाची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे, कारण सामान्य आज नागरिक अडचणीत आहेत, सामान्य ग्रामपंचायतचे कर्मचारी अडचणीत आहेत, आज प्रत्येक अधिकारी सुद्धा अडचणीत आहेत, कारण हे राज्य गावगुंडांचं राज्य म्हणून बिहारच्या धर्तीवर या ठिकाणी अ, परिस्थिती आपल्या राज्याची होत आहे. आणि म्हणून माननीय गृहमंत्री, आज अधिवेशन चालू आहे आणि म्हणून तात्काळ जेवढे जेवढे या ठिकाणी परिस्थिती अधिकारी असतील, कर्मचारी असतील, लहान तळागाळामध्ये काम करणारे जे ग्रामरोजगार सेवक असतील, यांच्यावर या ठिकाणी जो मारहाणीचा प्रकार घडलेला आहे, तात्काळ याची दखल मान्य गृहमंत्र्यांनी घ्यावी अशी विनंती या ठिकाणी आम्ही केलेली आहे.